जिल्हा काँग्रेसचं अनेक वर्ष अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं, जिल्हा बँकेमध्ये मला वाटतंय जवळजवळ 35 वर्ष आणि अनेक वेळेला चेअरमन म्हणून सुद्धा ज्यांनी काम केलं, कोल्हापूर जिल्ह्याच्या सगळ्या राजकीय सामाजिक जडणघडणीमध्ये स्वतःचा एक आगळा वेगळा राजकीय विचार आपल्या दिलदार व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून ज्यांनी सगळ्याच तालुक्यातल्या जनमानसाच्या मनामध्ये उमटवला, असे कैलासवासी आदरणीय आमदार पी. एन. पाटील साहेब खरं तर अचानकपणानं आपल्या सगळ्यांच्यातून त्या ठिकाणी निघून गेले. पी. एन. साहेब आजारी आहेत वगैरे कुणाला काही आम्हाला तरी कल्पना नव्हती, पण ज्या वेळेला ॲस्टरमध्ये त्यांना ॲडमिट केलं आणि त्यावेळेला ही चर्चा थोडीशी बाहेर आली की प्रचाराच्या 2-3 दिवस अगोदर थोडीशी तब्येतीची त्यांची तक्रार सुरू झाली होती, अशक्तपणा आला होता आणि त्यातच खरं तर ही घटना त्या ठिकाणी घडली. आणि बघता बघता 4 दिवसाच्या काळामध्ये चालता बोलता उमदा कार्यकर्ता खरं तर आपल्या सगळ्यांच्यातनं त्या ठिकाणी निघून गेल्याची अवस्था आपण सगळेजण त्या ठिकाणी अनुभवतो. माझा आणि त्यांचा परिचय खरं तर अनेक वर्षांचा मित्र म्हणून एकत्रपणानं बसणं, गप्पा मारणं, अगदी पी. एन. साहेब आणि आमचे सांगलीचे मदन भाऊ आणि मी अनेक वेळेला अनेक विषयांच्यावर एकत्रपणानं चर्चा करायचो. पण काँग्रेसबद्दल असणारा एक प्रचंड आदर आणि गांधी घराण्याबद्दलची खरं तर एक त्यांच्या मनामध्ये असणारी आत्मीयता ही त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये आणि विचारामध्ये जाणवायची, अशा प्रकारचा अनुभव खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांच्याबरोबर काम करत असताना अनुभवला आहे. मला वाटतं एवढा मोठा संघर्ष कुणाच्या वाट्याला आला नसेल. 4 वेळेला पराभव पत्करावा लागला आणि 2 वेळेला निवडून येण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली, पण कधीही कुणावरही नाराज न होता आपली जी संघटना आहे त्यांना प्रेमानं जपणं, आपल्या माणसासाठी काहीही करायची तयारी ठेवणं आणि जीवापाड आपापल्या माणसांना घेऊन पुढे जाणारी ही कामकाजाची वाटचाल चालत ठेवणं, अशा प्रकारचे एक वेगळं राजकीय व्यक्तिमत्व खरं तर उद्याच्या काळात आपल्याला बघायला मिळेल का नाही असं वाटतंय.
मुश्रीफ साहेब आणि माझ्यासारखा कार्यकर्ता अनेक वेळेला आम्ही चर्चा करायचो की राजकारणात थोडी तरी ॲडजस्टमेंट असायला पाहिजे. आणि PN साहेबांचा स्वभाव आपण सगळेजण अनुभवतोय की एखादी गोष्ट आवडत नाही किंवा पटत नाही तर ती करायची नाही, ॲडजस्टमेंट हा विषय नाही. असा स्वभावातनं खरं तर त्यांनी आपलं एक वेगळंपण या संघर्षाच्या काळात सुद्धा जपून दाखवलं. करवीर तालुक्यातले अनेक कार्यकर्ते जे अनेक वर्ष त्यांच्याबरोबर राहिले, खरं तर त्यांचा ऋणानुबंधाने काम करायची पद्धत जर डोळ्यासमोर घेतली तर सगळं गाव एका बाजूला गेलं तरी चालेल, पण मी माझ्या कार्यकर्त्याबरोबर राहणार, अशी जीवाभावाची खरं तर ऋणानुबंधाची नाती त्यांनी जोपासल्याचा काळ आपण बघितला. आणि मला वाटतंय की खरं तर PN Patil एक असे राजकीय व्यक्ती म्हणून आज आपल्यासमोर आले की त्यांच्या आयुष्यात ज्यांच्याबरोबर त्यांची मैत्री झाली, ज्यांच्याबरोबर त्यांनी राजकारण केलं, ते बहुतांशी लोक कायमस्वरूपी त्यांनी आपलीशी करून ठेवली. असं एक उदाहरण खरं तर त्यांच्या रूपानं आज आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतंय. राजीव गांधींचा पुतळा ह्या शहरामध्ये झाला पाहिजे, त्याचं उद्घाटन चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे, हा कायमपणानं आग्रह करणारा आणि नुसता आग्रह नाही तर मी पहिलं पुढाकार घेऊन त्यासाठी काहीतरी करणार, अशा प्रकारचं खरं तर आयुष्य त्यांनी आज आपल्या सगळ्यांच्या समोर एक आदर्श म्हणून निर्माण केले. जिल्हा बँकेत ज्या ज्या वेळेला आम्ही एकत्र काम करायचो, मुश्रीफ साहेबांना चेअरमन म्हणून ते आग्रह करायचे तेव्हा शेती कर्जाची मर्यादा वाढवा, पूर्वी लिंकिंगनं आपण खतं देत होतो, नाबार्डनं खतं द्यायला बंदी जरी केली असली तरी खताचा परत शेतकऱ्याला देण्याची व्यवस्था पुन्हा सुरू करा. नव्या घटना दुरुस्तीप्रमाणे केडर बंद झालं असलं तरी आपल्या जिल्ह्यातल्या सोसायट्या टिकल्या पाहिजेत, सचिव टिकला पाहिजे, केडरची व्यवस्था पुन्हा अस्तित्वात आणा. इन्कम टॅक्स आपण एवढा मोठ्या प्रमाणात जिल्हा बँकेचा भरतोय तर तो इन्कम टॅक्स भरण्याच्या ऐवजी शेतकऱ्याला आणि 2% 3% सूट देता येईल का? म्हणजे मी जे जिल्हा बँकेत ते काम करत असताना जे आग्रह धरायची व्यवस्था त्यांच्याकडनं बघायचो की एखादा माणूस मी फक्त राजकारणी आहे, समाजकारणी आहे ह्याच्यापेक्षा माझ्यावर जे काम आलंय ते मला कसं जगता येईल, माझ्या प्रत्येक कृतीतनं खरं तर माझ्या जीवाभावाच्या सामान्य माणसापर्यंत मला ते कसं काम पोचवता येईल, अशी आग्रह धरणारी ही विचारधारा खरं तर या कार्यकर्त्याचा आदर्श म्हणून आज सगळ्या जिल्ह्यातल्या विशेष करून सहकार क्षेत्रातल्या आणि एका पक्षात निष्ठा म्हणून अनेक वर्ष कितीही संघर्ष आला तर राहणाऱ्या कार्यकर्त्यांच्या समोर त्यांच्या जीवनाच्या माध्यमातून आज उभा राहते असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. आणि खरं तर हा विचार पुढे नेणं हा विचार आपल्या जिल्ह्याच्या उन्नतीचा विचार म्हणून आपल्या मनामध्ये साकारणं ही खरोखर त्यांच्याप्रती एक असणारी आपली सगळ्यांची आदरांजली ठरू शकेल आणि ह्या माध्यमातून त्यांना ह्या जिल्ह्यामध्ये जिवंत ठेवण्याचं काम आपल्याला करता येईल असं मला वाटतंय. मला वाटतंय भोगावती कारखाना थोडासा अडचणीत आला, धाडसानं त्यांना निर्णय यावेळेला घ्यावा लागला दुर्दैवानं की आपण स्वतः चेअरमनपद सोडावं, सहकार्यांना आपल्याला पुढं करून तो कारखाना ह्या अडचणीतनं बाहेर काढावं. मला वाटतंय मुश्रीफ साहेब एक फार मोठं त्यांच्या मनातली ती एक खतखत होती. मुश्रीफ साहेबांनी बँकेनं सुद्धा चांगली मदत ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांच्या पाठीशी उभा केली. पण मला वाटतंय बंटी साहेब आपण सगळ्यांनीच काय आपल्याला मदत करता येईल म्हणून त्यांचं एक ते स्वप्न म्हणून तो कारखाना सुद्धा पुन्हा चांगल्या ऊर्जित अवस्थेत आणायचा सुद्धा प्रयत्न जर आपण करू शकलो तर PN साहेबांची ती एक आठवण आपल्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जिवंत ठेवणं आपल्याला शक्य होईल असं मला वाटतंय. आणि हीच खरी आदरांजली अशा प्रकारच्या आपल्या जिल्ह्यातल्या स्वतःचं एक वेगळं राजकीय अस्तित्व सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण केलेल्या कार्यकर्त्याला आदरांजली म्हणून आपण अर्पण करूया आणि त्यांना आपल्या मनामध्ये जिवंत ठेवूया.